नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खाडीतले मासे बहुतेक संपलेत वाटतं, तर आता ताण पुढे गेला. व्हाळात आलोय आज मासे पकडायला मस्तपैकी कांडाळीने खूप दिवसानंतर. आणि इकडे आलोय खालती, तर इकडे मस्तपैकी कोंडे आहेत ना ह्या अशा, तर ह्याच्यातून मस्तपैकी मासे भेटतात. मोठी मोठी साईज असते माळ्यांची वगैरे. तर इकडे बघताय ही कोंड आहे, एकदम शांत पाणी आहे, त्याच्यामध्ये मळी वगैरे खूप असतात. त्याच्यामध्ये कांडाळ टाकूया पहिल्यांदाच. तर ही बघा, ही आपली कांडाळ आहे, मासे पकडण्याचं जाळ कांडाळ बोलतात. तर बरेच दिवस घरी पडून होती. गंप्या हा बघ काय तांबावसा, गंप्या लवकर ये, पेवताय, उलटा पेवताय व्हाळात. बिग साईज आहे गंप्या, लवकर धर, आधी कांडाळ टाक नंतर धर. पाणी मरणाचा थंड असत भाई, धोंडो ठेव कोपऱ्यात जा तिथं.
काम भारीच करते.
मागा वाटतं खूप दिवसांना आपण कांदा बाहेर काढलो ना. होय, मागे आणलो तेव्हा 2 दिवस गेलो होतो, त्याच्यानंतर नाही गेलेलो. तर आज व्हाळातले मळी पकडायला आलोय. मळी मासे, शेंगटी भेटू शकते, एखाद दुसरी वालय भेटू शकते. आणि काय, हां इकडे ना, इकडे मळी भेटतील जास्त, दांडक्या वगैरे भेटतात, पातकी वगैरे भेटते, असे मासे भेटतात.
पण ह्या कोणताच नाही भेटू शकत.
पण मळी चांगले भेटतात ह्या सीझनला. ह्या कोंडीतून ना मळी खूप असतात. पाणी खोल आहे मित्रांनो, ते बघा गंप्या गेला ना तेवढं पाणी खोल आहे, एकदम पण खोल नाही आहे पण आहे.
नाही इथं लय आऊ, तुम्ही दगडावर आणलेलो
होय, मध्ये इथे जास्त आहे, इथे इथे. तर गंप्यान फिरवून फिरवून कांदा टाकला ना सकाळी एकदम थंड थंड. सकाळी म्हणजे वाजले बरेच, पण थंडीतून ना व्हाळात जी सावली असते ना तिकडे थंडावा तसाच राहतो, बाहेर ऊन असलं तरी पण. तर आता ना काय करायचं, बसवायची कडा खालची सरळ, नाहीतर मासे खालून जातात. तर हे मळी वगैरे आहेत ना, हे जमिनीला लागून जातात. मळी मासा जरा खालूनच चालतो, तो वरून नाही पाण्याच्या चालत. दांडक्या वगैरे ह्या वरून चालतात, खवळे वगैरे. बघूया आता ह्याच्यात किती मासं भेटतं. साधारण कंपनी टाकला ना कांदा, पण थोडा वेळ थांबूया बरंच ना इकडं.
एवढा
हा बघा किती पाणी आहे मित्रांनो. गरम असत ना व्हाळातलं पाणी, गरम असता, लय गरम असत, भाजोक होता.
लय गरम नाही
खाडीतल्या पाण्यात मित्रांनो सकाळीच एकदम उतरलात ना तरी ते गरम असतं एकदम, आणि व्हाळातलं पाणी खूप थंड असतं. गोडं पाणी जाम जाम गार असतं थंडीतून. टाकला ना, टाकला ना,
एक मळी लागलो सुरुवातीची
काय म्हणतोस, लागलो आता सुरुवातीचं काढून ठेवू गंप्या, पहिलोच ना रे, मग मग धाव देत.
इथं नाही लागलो. हो इथंच लागलो. हो बघ, हो बघ,
पहिलोच मळी लागलो मित्रांनो, तो काढूनच घेऊया. पहिलोच आहे ना मित्रांनो, पहिलोच आहे. हो बघा, हो बघा असले मासे पकडायला आलोय आपण आज, मळी मासे. तर इकडे कांदा टाकले, आता वाट बघूया. आणि हा बघा गंप्यान काय पकडला, 1 किलोचा तांबवसा, जबरदस्त हा गंप्या, जबरदस्त.
असा नाही तुका दाखवचा होता, असा दाखवत असता पाण्यात ना असा असा माहिती आहे तसा उचल वरणात
मेलेलाच भेटला की काय.
तोंड दिसता पांढरा.
तर मित्रांनो हा रोस्ट होणार आहे, हा तांबवसा रोस्ट होणार आहे मित्रांनो. त्याची व्हिडिओ तुम्हाला वेगळी बघायला मिळेल. कॅच अँड कुक करायचा आहे त्याला.
कुठे मारला बघत ना बाहेर आला.
तर गंप्यान कांदा टाकला ना पाण्यात भिजवून भिजवून, आता थोड्या वेळान कळत मासं किती लागतात, तर थोड्या वेळान बघूया.
लागलो
तर मित्रांनो मासे बघूया किती लागलेत. गंप्याने बरेच मासे अटकवलेत जाळ्यात पिटावून पिटावून.
खवळी बघ किती लागली.
खवळं खवळं कसं पळतात ना रे, ह्याने लागले असतील मस्तपैकी. इकडे गंप्याने एक वालय पण काढला ना, ही बघा काठी आहेत कशा धरतं.
गुळगुळीत
<laughs> चांगलं पीस लागलो रे. हो बघता इकडे एक वालायचो पीस लागलो मस्तपैकी, चांगली साईज आहे. शेपटी हलवता बघा कशी.
काढवी पण आहे इथं. बघ
तर बरेच मासे लागलेत. तर गंप्या काय करतो, कांदा काढतोय, डायरेक्ट काढूनच दाखवतो तुम्हाला किती मासे आहेत ते.
काढून का सोडताना धूर येत
नाही होता सोडू, कातळ चांगला घ्यायचा, कातळावर घ्यायचा.
धूर निघणार होता.
होय ना गंप्या, कातळावर घेतलंस की होता सोडू.
होल पडलो दिसलो.
कांदा एक ना होल पडला कांदा एक मित्रांनो बघा इथं. आता हे बघूया आधी किती भेटतात आणि मग वरती जाऊया परत. तोपर्यंत भावेश हे का आग लावून टाक. मित्रांनो जामच मासं लागला कोंडीतलं, मरणाचंच मासं लागलं माका वाटता. तरी 2-4 काढून ठेवला ना गंप्यान. अरे ही कांडाळ सोडू आहेत ना गंप्या आपल्या, हा कांडाळ सोडू आहेत ना. ह्या बघा मित्रांनो काय शेंगटे, मळी, खवळो, ही खर्ची पण आहे, ही बघा
शिंगटी जास्त लागलं.
काढवी होती काय ती गेली की काय
इथं काडवी पण आहे, वाम पण आहे, सगळो मासो लागलो व्हाळातलो माणशाल तो. तर इकडे कातळावर घेऊया, लांबडी लांबडी खालपासून सोड गंप्या, नाही तर काढूक ना बरोबर नाही येत. कांडा मित्रांनो काढलेलो, आता मासं एकदम हळूहळू काढू हवं त्याच्यातलं. बरंच मासा अडकलं सुसाटमध्ये. ही बघा दाखव.
काढले नाही ना रे पहिल्यापासून.
हां काढलोच नाही ना, बराच वेळ झाला मित्रांनो. आपण तिकडे राहिलो तांबोशाला मसाला लावीत आणि इकडे मरणाचे मासे लागले. आता बघूया एका लाईनीत काढूक सुरुवात करूया. ऑलरेडी का हे लागलीच सुसाटमध्ये. एक ह्यो बघ धागो खायचो तो मेन इकडचो, आणि मासे एका टोकनापासून काढीत जायचा.
टोकनापासून घे, शेवटचा टोकन बघ काहीतरी.
धर दाखवते. हा बस आता ठेव, आता ठेव खाली.
आणि सोडवीत जा
या हा या
तुझ्याकडे.
मित्रांनो, या मासे काढायला या कांडाळीतले. माका वाटतं अर्धो तास जायचंच ना भवेश,
होय.
पाना पण अडकली त्याच्यासोबतच. तर कसं माहितीये, चाळवलात नाही तुम्ही ना तर मासे बाहेर पडतात इकडे तिकडे, आणि इकडे व्हाळात ऍक्च्युली कोण नसतं. काय करायचं इथं?
शेंगटीच वाटा लय या. शेंगटी मारणाची हा.
मळी पण मारण्याचं होतं.
मळी आणि शेंगटीचा मित्रांनो जास्त
माका वाटा मळी कमीच आहे गंप्या.
शेंगटीत लय होय.
शेंगटीच दिसता सगळ्या.
काय काय
जिती हा उडी मारला तर फडफडली तर खाली जाईल.
हो बघा मळी, ही शेंगटी.
पाना पण अडकली रे त्याच्यात.
शेंगटी लय होती वाटता कोंडीत.
होय मित्रांनो, शेंगटी लय अडकली आहे.
मारणाची शेंगटी होती वाटता.
शेंगटी शेंगटी
उतारण्याची असते रे वाटता.
हो, उतारण्याची शेंगटी लागली मासे. आता भावे गंप्याजीने माझी शेंगटी होणारा काढून काढून माका वाटतं मासे. शेंगटीचे काटे मोडलात ना की लगेच येतो मासा शेंगटी.
शेवटी सुट्ट लगेच.
ही बघा, ही व्हाळातली शेंगटी. शेंगटे लय लागले
शेंगटी बरीच लागली. आपण राहिलेली तिकडे मास हे करीत,
माशाक मसाला लावलो ना रे. तर जास्त ना शेंगट्या लागल्या, शेंगट्या खूप लागल्यात. ह्या बघा, ह्या सगळ्या शेंगट्याच आहेत.
मरणाची शेंगटी अशी नाही मला शेंगटी कधी लागत.
होय, पहिल्यांदाच एवढे शेंगटे लागले मग वाटतं ना.
शेंगटी नेमकेच असतात 7-8 तरी. <laughs> शेंगटी एवढी नसता. सगळी कोंडी शेंगटी झालेली वाटता.
पण जास्त करून मळीपेक्षा शेंगटीच बाहेर ही फिरता लगेच.
होय हा, होय, शेंगटी बाहेर लगेच पडता माणूस कोण असो गेलो की तिथून. काय चांगली चांगली साईज आहे शेंगटेची.
होय, चांगली असायचं.
फक्त आता सोडवूचा जरा रंपाटा, सोडवतो तरी पण पटापट.
मरणाची बुळबुळीत असता.
तर मित्रांनो, अथांग परिश्रमाने ना मासे काढून झालेत, बराच वेळ लागला. ही बघा कांडा आता एकत्र करायचं काम चालू आहे, सावकाश सावकाश. तर मासे बघा एवढे मासे सापडले, दाखवतो थांबा ओतून तुम्हाला चांगल्या जागेला कुठेतरी किती सापडले. तर खूप मासे भेटले मित्रांनो, एकाच कोंडीत बरेच मासे भेटले. भरपूर वेळ कांडाळ होती ना, त्याच्यामुळे भरपूर भेटले ते बघा. हे बघा, आणि शेंगट्याच जास्त भेटल्यात, शेंगट्या खूप आहेत, मळी जास्त नाहीत पण शेंगट्या खूप आहेत. व्हाळातला कॅटफिश. तर तिकडे खालते बरेच मासे सापडले. आता ह्या कोंडीमध्ये बघूया किती सापडतात ते. तो तिकडे भावेश, भावेश आहोत की वरती?
तर इकडे आपण डोहो उपसतो, पण त्याला अजून वेळ आहे, खूप वेळ. उन्हाळ्यात व्हाळाचं पाणी किती वाहतंय बघा. तरी बघा इकडे कांदा टाकली कंपनी परत, हे बघा खालपर्यंत कडेने. तर आता ना परत वेट करूया, थांबूया बराच वेळ, थोड्या वेळाने मासे लागतील. तरी बघा ही कोंड आपण उपसतो आणि ह्याच्यात मासे दाखवतो तुम्हाला. मळी बघा कसली साईज आहे, खतरनाक साईज आहे, खतरनाक. आता बघा बाहेर पडतील बघा, हळूच दिसत नाही अशी. हा बघा कसला येऊन गेला, बघितलात? ते बघा, ते बघा, जबरदस्त मळी एक एक बाहेर पडतोय.
सुटली मेल्या.
ही इकडे वालय लागली आहे एक मस्त, ही बघा वालय. इकडे पण लागलेत मासे कोपऱ्यात, हे बघा कोपऱ्यात शेंगट्या वगैरे लागल्या साधारण. हे बघा शेंगटी मळी असे मासे लागलेत कोपऱ्यात. तर इकडचा मासा ना जास्त येत नाही, ह्या दगडांमधून राहतो सगळा आतमध्ये. वाळात पाणी पण बराच अजून.
काढूया.
काढूया वरच्यात, बघूया वरच्यात दाबक्यात त्या मोठं मोठं मळी आहेत त्याच्यात.
त्याच्यात टाकूया ना. टपक्यात राहणार नाही वाटतं, भागवत.
आडतीत टाकून बघूया कशी तरी लागलोच लागलो एखादू. तरी बघा इकडची पण कांडा काढू, इकडे काही जास्त मासे लागले नाही, पण इथे कोपऱ्यात लागलेत बरेचसे. बघा शेंगट्या वगैरे आहेत, खालती पण आहेत 2-3. काटे मोडले ना की शेंगटी लगेच येते. तो इकडे मासे जमवणारा माणूस होतो बघा, एक एक
ते बाय टाक रे.
शेंगटे कॅच नको टाकू, रेव्यावर टाक. चांगली साईज आहे शेंगट्यांची. तर हे बघा ह्याच्यामध्ये एवढे भेटले मासे, जास्त नाही, मगाच एवढे नाही भेटले, मगाच्यात खूपच भेटलेले. तर एवढे सापडले. आता हे बघा, आता ह्याच्यात कांदा टाकायचं काम चालू आहे. शिवरीचा लाकूड आता काटत ते का.
दगड देते आता, दगड दे.
इकडे दगड खायत कातळावर वाघाक. इकडं मित्रांनो ना कांदा लावूची म्हणजे बेकार विषय आहे, पण मासा याच्यात ना लय मोठं मोठं मळी आहेत. आता तर भेटत काय बघूया.
ह्याच्यात टास्क हा का?
पाय घाल तसंच खाली, पायान दबव खाली, दगड देते थांब.
अरे दगड हो ना.
हे बघा इकडून पण कांदा टाकली आहे. आता इकडे बघूया किती मासे लागतात ते. लागला मित्रांनो, 2 मासं लागलं इथं, 2 मळी लागलं मोठं.
चांगलीच साईज आहे. एक खाया
गेलो असता ते वाटतं.
हो बघा कसली साईज आहे, मस्त. असलं मळी नको. अजून एक आहे, जोडी अडकली जोडी. ही बघा जोडी अडकली जोडी. तर हे बघा ह्याच्यामध्ये पण एवढे सापडले आणि मगाचे एवढे, तर बरेच मासे सापडले. थांबा ओतून दाखवतो तुम्हाला सगळेच. ओतू सगळे आईला मरणाचेच मासे भेटले रे. आज कसं टाइम होता ना खूप सारा, त्याच्यामुळे हां पहिल्या कोंडीत खूप भेटले.
आणि पहिल्याच कोंडीत भेटलो तोच मासा, ते आणखीन भेटलो असतो.
हे बघा, हे बघा किती मासे सापडले, मस्त एकच नंबर. आणि शेंगट्या खूप आहेत, खूप शेंगट्या आहेत. मळी ना अर्धे पण नसतील एवढ्या शेंगट्या आहेत. आणि वाम भेटली बघा एक, ही बघा छोटी. बाकी काय मासा नाही जास्त, शेंगट्या खूप आहेत. आणि वाल एक, अजून एक होती छोटी कुठेतरी. तर मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर आपण मासे पकडायला आलेलो व्हाळातले. हा काय पण जाम मासे पकडले व्हाळात. टाइम पण तेवढाच गेला, आपल्याकडे टाइम होता ॲक्च्युली. तर कांडा आपण टाकून ठेवली होती ना, तर बरेच मासे गुंतले होते, लागले होते त्याला बरेच, आणि बरेच मासे भेटले. तर व्हाळातले मासे कसे माहिती आहे, आता कांडाने पकडू शकता तुम्ही, डोह वगैरे उपसून नंतर उन्हाळ्यातून. आता व्हाळाला पाणी लय आहे, अजून लय आहे. जेव्हा पाणी कमी होतं ना, म्हणजे पाणी फिरवायला होतं इकडून तिकडे, तेव्हा आपण डोह उपसून वगैरे मासे पकडतो. तर चला आता पटापट घरी जाऊया आणि हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.